प्राप्त्यर्थ
जगद्गुरु जनार्दन स्वामी मोहनगिरीजी महाराज व बाणेश्वर महादेव मंदिर, जनशांतीधाम ओझर. दत्त जयंतीच्या पर्वकालावर विविध देवी देवतांचे पूजन व अभिषेक सोहळा.
जन्मतः
लक्ष्मीनारायण जोडपे व
जन्मकुंडली
चारधाम शक्तिपीठ घृष्णेश्वर महादेव.
उपशमनार्थ धर्म अर्थ
अभिषेक. रामेश्वरम ज्योतिर्लिंग.
राजभय
नागेश्वर महादेव.
पाप क्षयार्थ
वैद्यनाथ महादेव भगवान.
सर्वे भद्राणि
त्र्यंबकेश्वर महादेव.
इति उक्ति अनुसारे
काशी विश्वनाथ महादेव भगवान.
समस्त जनानां कल्याण हेतवे विश्वशांती हेतवे
भीमाशंकर महादेव. केदारनाथ महादेव भगवान.
मध्ये समाविष्ट करणार्थ अस्य भारत
ओंकारेश्वर महादेव पूजन.
नाम प्राप्त्यर्थ
महाकालेश्वर भगवान.
जनार्दन स्वामी उत्तराधिकारी जगद्गुरु
मल्लिकार्जुन महादेव भगवान.
प्राप्त्यर्थ पार्थिक पर्व
सोमनाथ महादेव भगवान.
पाणी सोडा. तत्रादो
पीठपैकी अर्धशक्तिपीठ सप्तशृंगी माता.
हात जोडून मनोभावे स्मरण करा.
माता.
मोरया मोरया मी बाळका.
तुळजा भवानी माता.
मोरेश्वरा बा तू घाल कोटी.
ची महालक्ष्मी.
जपा कुसुम संकाशं.
जय बाबाजी. आपण बघितले कशा पद्धतीने पूजापाठासाठी यजमान मूर्त्यांसमोर उभे आहेत. हे साडे शक्तिपीठ व 12 ज्योतिर्लिंग मंदिर, जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज, मौनगिरी आश्रम, बाणेश्वर महादेव संस्था, जनशांतीधाम ओझर. गुरु दत्तात्रय भगवान जयंती जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त विविध ग्रह देवतांचे पूजन, देवी देवतांचे पूजन. केतू ग्रह देवता, बुध ग्रह देवता, गुरु ग्रह देवता, लक्ष्मीनारायण भगवान, ग्रह देवता, चंद्र ग्रह देवता, शुक्र.
ग्रह देवता, ग्रह देवता, राहू ग्रह देवता, राहू ग्रह देवता, शनी ग्रह देवता, बाणेश्वर महादेव च्या साक्षीने विविध देवी देवतांचे पूजन. मूर्ती शंकर पैकी एक एकांबरेश्वर महादेव, जंबुकेश्वर महादेव, नवग्रह देवतांपैकी अरुणाचलेश्वर महादेव मंदिर, ईश्वर महादेव, कालहस्तीश्वर महादेव, अष्टमूर्ती शंकरपैकी एक महादेव, राजेश्वर महादेव, अष्टमूर्ती शंकराचे एक होता, पशुपतीनाथ महादेव, सोमनाथ महादेव, सूर्य महादेव, 108 शिवलिंग महादेव. प्रत्येक शिवलिंगाला वेगवेगळं नाव. हे बाणेश्वर महादेव मंदिर, जनशांती धाम, ओझर मिल. पौर्णिमेच्या पर्वकालावर अनेक समस्यांनी रुजलेले भाविक भक्त असतात. त्या समस्या निवारणासाठी आज जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराज यांच्याकडे नारळ भस्म घेण्यासाठी आलेले भाविक भक्त. जय हो. इथं फक्त श्रद्धा पाहिजे आणि बाबाजी फक्त नारळ भस्म मंत्रून देत असतात आणि बाबाजींचा जनार्दन स्वामीचा मूर्ती पुढे जाऊन संकल्प करून ती समस्या आपली दूर करतात. नारळ भस्म व समस्या निवारण. बाबाजी पौर्णिमेच्या पर्वकालावर अनेक लोकांना समस्या असतात. असं कोणी नाही आहे जगात की त्याला समस्या नाही आहे. त्या समस्याचं निवारण विविध ठिकाणी लोक करतात, पण तसंच जगद्गुरु जनार्दन स्वामींची साक्षात गदी परंपरा असल्याने इथं फक्त नारळ भस्माला जास्त महत्त्व असतं आणि त्या समस्या नारळ भस्माने अनेक लोकांचे असे दूर झालेले आहेत. बाबाजींनी सांगितल्याप्रमाणे करायचं आणि बाबाजींच्या मूर्तीपुढे जाऊन संकल्प करायचा. उद्या संकल्प.
सानिध्यामध्ये दत्त जयंतीच्या या शुभ मुहूर्तावरती आणि पौर्णिमेच्या पर्वावरती आलेल्या सगळ्या भाग्यवंतांचा, माता भगिनींचं, सगळ्यांचं मी प्रथम टाळी वाजून अभिनंदन करतो, सगळ्यांना धन्यवाद देतो. आता विनंती आहे, आपले विघ्न, संकट, अडी अडचणी दूर होण्याच्या उद्देशानं जो पूजापाठ या ठिकाणी संपन्न केला, या पूजापाठामध्ये सहभागी झालेल्या सर्व माता भगिनी असतील, सगळे पती पत्नी असतील, सगळे पुरुष मंडळी असतील, या सगळ्यांचं प्रथम मी जगद्गुरु बाबाजींच्या वतीनं टाळी वाजून अभिनंदन करतो. आपण सर्वांना धन्यवाद देतो. आपण प्रार्थना करू की आपल्या सगळ्यांच्या ज्या इच्छित मनोकामना आहेत, त्या मनोकामना बाबाजींच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी पूर्ण हो. आणि म्हणून आता यानंतर ज्यांनी नसल तर तिथं त्या देवांसमोरही आरतीचे ताट आहे, देवाला दिवा ओवाळायचा, तिथं अगरबत्ती ओवाळायची, पुष्प अर्पण करायचं आणि हा संपूर्ण पूजाविधी करून मग तुम्ही पुन्हा इथं कुठं यायचं, इकडं बाबाजींकडे दर्शनाला यायचं. तर जे जे पूजा पाठाला बसले ते ते उभे राहा बरं. जे जे पूजा पाठाला बसले ते, जे जे पूजा पाठाला बसले ते ते उभे राहा. हा, जे जे पूजा पाठा करता बसले ते. सप्तशृंगी तू गा, रेणुका तू, आदिशक्ती तू, काय अष्टदेवी, धनलक्ष्मी. बर, आता तुम्ही सगळ्या
12 ज्योतिर्लिंग पूजन सोहळा. नर्मदा माता मंदिर, नर्मदा मैया की जय. नारळ भस्म घेण्यासाठी
प्रसाद घेत राहा, पुढे चालत राहा. धरा आजी, प्रसाद घ्या.
आपण बघू शकता.
ते पौर्णिमेला आणि अमावस्याला होत्या. कोणत्या दिवशी होत्या? पौर्णिमेला, अमावस्याला. अघोरी विद्यासाठी आजचा दिवस आहे. आज देव सुद्धा काहीच करू शकत नाही त्यांचं.
देवानच वरदान देऊन टाकलेलं आहे. हे सगळे भूत प्रेत सगळे भगवान शिवाकडे गेले. म्हणलं सगळं जर देवाला तर आम्हाला काय? देव म्हणले 2 दिवस तुम्हाला, पौर्णिमा आणि अमावस्या, काय मोकळं खेळायचं त्या दिवशी खेळायचं म्हणले. त्याच्यामुळं देव यांना या दिवशी आवरू शकत नाही. यांना फक्त आवरू शकतात तर बाबाजी सारखे संत आवरू शकतात. म्हणून.